नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती ते चांदूर रेल्वे मार्गावर आज दुपारच्या सुमारास एकाच वेळी वेगवेगळ्या 4 वाहनांचा अपघात घडला. हा अपघात वैष्णोदेवी मंदिर जवळील मुख्य रस्त्यावर घडला. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्यावर अचानक ऑटो पलटी झाली. त्याच्या मागे असलेल्या ट्रक चालकाने अचानक ब्रेक लावला आणि ट्रक मागे असलेल्या संभाजीनगर ते वर्धा जाणाऱ्या राज्य परिवहन बसने सुद्धा ब्रेक लावल्याने अपघात घडला. या दरम्यान मागे असलेल्या राज्य परिवहन विभागाची अकोला ते वर्धा जाणारी वर्धा आगाराची MH 40 AQ 6142 क्रमांकाची बस वेगाने आधीच्याच बसला मागून धडक जोरदार दिल्याने बसच्या दर्शनी भाग चकनाचूर झाला. या बसमधील चालक वर्धा राहणारे विश्वास मानकर यांच्यासह मूर्तिजापूर रहिवासी 35 वर्षीय मंगेश रामदेव ढोके, भातकुली राहणारे 45 वर्षीय संदीप गोपाल ढोके, तळेगाव दशासर राहणाऱ्या 62 वर्षीय शांता केशव नागरीकर सह चांदूर रेल्वे कडमगाव रहिवासी 16 वर्षीय मुलगी तृप्ती सुबोध दुर्योधन हे प्रवासी जखमी झाले. अचानक ब्रेक लागल्याने प्रवाशांच्या तोंडाला जबर मार लागल्याने जखमी झाले. अचानक 4 वाहनांचा एकाच वेळी अपघात घडल्याने घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाली होती. याचीच माहिती अमरावती मध्यवर्ती बस स्थानकाला मिळताच विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेऊन माहिती घेण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
काय नाव आपलं?
नरेश शालिग्राम चंदनखेडे.
घटना कशी घडली?
घटना अमरावतीहून वर्धेला जात होतो, त्या चांदूर रेल्वे रोडवर त्या याच्यावर ॲटो पलटी झाला. ॲटो पलटी झाल्यानंतर ट्रक थांबला. ट्रकले संभाजीनगर वर्धा बस ठोकली आणि संभाजीनगर वर्धा बसनंतर आमची अकोला वर्धा बस ठोकली.
म्हणजे एकंदरीत 4 वाहनांचा अपघात झाला असेल.
ॲटोचा गुन्हा आहे. ॲटोवाला पलटी झाला.
हां.
ॲटोवाला काय काय झालं ॲटोचं तर माहीत नाही. मग नंतर ट्रक थांबला. ट्रकच्या पाठीमागे आमच्या आगाराचीच बस होती, वर्धा आगाराची, आणि त्यानंतर आमची बस होती.
अच्छा, वर्धा.
वर्धा आगाराची दोन बसेस.
किती जखमी वगैरे आहे?
जखमींना काही नाही, एकच प्रवासी जखमी आहे
3 आहे.
आणि दोन प्रवाशाला थोडा किरकोळ मार आहे.
किती वाजता घटना आहे ही?
3:15 वाजताच्या दरम्यान.
आपली बस कुठे जाणार होती?
अकोल्याहून वर्धेला चाललो होतो आम्ही.
अकोला वर्धाकडे.
माझं नाव मंगेश ढोके आहे. माझं नाव मंगेश ढोके आहे. मी मूर्तिजापूरला राहतो आणि वर्ध्याला इकडे जात होतो. तर समोर जाणारी जो बस होती तिनं एक अचानकमध्ये ब्रेक मारले आणि आमची बस त्याला जाऊन धडकली. काही समजलंच नाही आम्हाला आणि पूर्ण आम्हाला लागलेलं आहे. 20 ते 25.
20 ते 25.